मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण काही व्हिडिओ बनवला नाही, तर आपण आज हा व्हिडिओ खूप दिवसांनी बनवत आहोत. मित्रांनो, व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की भारतीय तटरक्षक दलामध्ये जे आहे ते TatrakshakDalBharti निघाली होती 300 जागांसाठी 2025, तर त्याची काल जे आहे ते लास्ट तारीख होती 25, तर त्याची मुदतवाढ जे आहे ते आपल्याला इंडियन कोस्ट गार्डनं वाढवून दिलेली आहे. आपण जे आजपासून जे आहे ते 3 मार्चपर्यंत, 3 मार्च 2025 पर्यंत अर्ज करू शकतो. आता 3 मार्च जे आहे ते शेवटची तारीख आहे मित्रांनो. 12वी 10वी उत्तीर्ण लागते, 10वी 12वी उत्तीर्ण लागते त्यासाठी. आणि वयाची अट आहे मित्रांनो याच्यासाठी 2003 ते 2007च्या दरम्यान तुमचा जन्म झाला पाहिजे. SC ST 5 वर्ष सूट, OBC 3 वर्ष सूट. जनरल OBC साठी 300 रुपये फीस आहे मित्रांनो. SC ST वाल्यांसाठी फीस नाही आहे. आणि पदाचे जे नाव आहेत ते GD 2025 आणि नाविक DB 2025. GD म्हणजे जनरल ड्युटी आणि डेप्युटी ब्रँच असं काहीतरी नाविक DB आहे. 40 जागा आहेत त्यासाठी, वर्षासाठी 260 आहेत मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.